नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. Lokmat भक्तीच्या माध्यमातून देवपूजेसंबंधित वस्तूंची खरेदी आपण दाखवत असतो आणि आता सणांच्या निमित्तानं घरासाठी डेकोरेशनचं साहित्य तुम्हाला कुठे मिळणार आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता भुलेश्वरला. भुलेश्वरमध्ये तुम्हाला यायचं आहे स्वामीनारायण टेम्पलच्या अगदी अपोजिटला देना बँकवाडी या नावाची ही पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. त्याच्या आतमध्ये ग्राउंड फ्लोअरलाच शांती थ्रेड्स या नावाची ही शॉप आहे आणि तिथे फक्त 50 पैशापासून तुम्हाला एक फूल असं मिळणार आहे, जे तुम्ही घराच्या डेकोरेशनसाठी इथनं घेऊन जाऊ शकता आणि बरीच व्हेरायटी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. चला तर मी सध्या आहे शांती थ्रेड्समध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता भरपूर अशा व्हेरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे आणि याचे मालक आपल्यासोबत आहेत मोहनलालजी, यांची ही शॉप आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmatbhaktiमध्ये. स्वाती आपल्याला इथे असलेल्या प्रत्येक प्रॉडक्टची माहिती देणार आहे, तर आपण चला सुरुवात करूया. Let's go. So Swati, मी असं ऐकले की आपल्याकडे 50 पैशापासून एक फूल आहे.
हा आहे ना, 1 रुपयापासून पण स्टार्ट आहे.
सो तर कशापासून आपण सुरुवात करूया?
1 रुपयापासून स्टार्ट दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता 1 रुपयाला एक पीस आहे, 100 रुपयाला 100 पीस आहेत.
ओके,
कलर्स आहेत, कलर्स येणार, तुम्ही कलर्स पण बघू शकता.
वाव,
मतलब हे वरमाळा डेकोरेशनसाठी कशासाठी यूज करू शकता. कोणाला म्हणजे घर बसल्यास काम करायचं असेल तर करू शकता.
ओके ओके.
याच्यामध्ये कलर सारे येणार, कलर बघू शकता.
पूर्ण पॅकेटची किंमत 1 रुपया किंवा 50 पैसे नाही, तर यामध्ये जो एक फूल आहे त्याची किंमत 50 पैसे किंवा 1 रुपया आहे. हा 1 रुपयाचं फूल आहे. सो ह्या पूर्ण पॅकेटमध्ये किती फुलं असतील आणि पॅकेट कितीला?
100 पीस 100 रुपये.
100 रुपीजला.
100.
ओके, तर याच्यामध्ये बघा 100 पीस आहेत आणि हा पॅकेट तुम्हाला 100 रुपयाला येणार आहे आणि याच्यामध्ये 100 फुलं आहेत. असं होतं बऱ्याचदा की 50 पैशापासून आहे किंवा 1 रुपयापासून आहे, तर तुम्ही हे पॅकेट 50 पैशाला का नाही देत किंवा 1 रुपयाला का नाही देत, तर ते तसं नाही आहे. याच्यातलं एक फूल 1 रुपयाला आहे. सो याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही घरात अगदी डेकोरेशनसाठी घेऊन जायचं असेल तर ते घेऊन जाऊ शकता किंवा नव्यानं तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर अशा प्रकारचे हे पॅकेटसुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तुम्ही हे बघू शकता, जे गुलाबाचं फूल आहे ते एकदम ओरिजिनल क्वालिटीमध्ये असं दिसतंय आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा अप्रतिम आहे. सो हे पॅकेट तुम्हाला 500 रुपयाला येणार, याच्यामध्ये 50 पीस आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बरीच व्हेरायटी भरपूर आहे, कलर कॉम्बिनेशन. हे बघा पर्पल कलर, आजकाल याचा ट्रेंड खूप सुरू आहे. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, रेड कलर, ग्रीन कलर.
हे घ्या, हे रोजेस आहे,
आपल्या घरामध्ये जर मोठे मोठे फोटो असतील आणि त्यांना परमनंट हार करायचा असेल, माळा करायच्या असतील, तर अशा प्रकारच्या या फुलांच्या माळा तुम्ही घरी अगदी करू शकता. आणि बरीच व्हेरायटी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
कलर्स आहे,
ऑरेंज कलरमध्ये आहे, ब्लू कलरमध्ये आहे.
येल्लो आहे, व्हाईट आहे, क्रीम आहे.
वाव, हे बघा,
तुम्ही कलर तुमची कलर भेटू शकता.
तुम्हाला हवे ते कलर तुम्ही इथे निवडू शकता.
कलर्स खूप आहेत, कलर पण बघू शकता.
जेवढे दाखवावे तेवढे कमीच आहेत, भरपूर व्हेरायटी आहे. आणि जर तुम्हाला रेड हवा असेल तर हे बघा, हे कुठलं फूल आहे?
हे 450 रुपयाला 30 पीस आहेत, 15 रुपये पीस आहे.
ओके,
फुल एकदम ओरिजिनल वाटतं, बघू शकता तुम्ही.
वाव, बघा ओरिजिनल फूल वाटतं गुलाबाचं. आणि हे वॉशेबल आहेत का सगळे?
वॉशेबल आहे, कपडा आहे, धुवू शकता तुम्ही.
वाव, मस्त. हे कितीला आहेत?
450ला 30 पीस आहे, 15 रुपये पीस, 15 रुपये पीस आहे एक सिंगल.
30 पीस. ओके, 450 रुपयाला 30, 15. ओके, 15 रुपयाचा एक पीस येणार. आणि त्याच्यानंतर हे बघा आणखी भरपूर व्हेरायटी आहे फुलांमध्ये, तर भरपूर व्हेरायटी आहे.
खूप व्हेरायटी आहे.
हे कुठलं आहे?
हे बंचेस आहे, जे तुम्हाला रेडीमेड पट्टे बिट्टे डेकोरेशन जर बनवायचं असेल तर तुम्ही हे डायरेक्ट लावू शकता.
Okay okay,
360ला 6 पीस आहेत एवढ्या Flower bunches.
wow, flower bunches. Okay, हे बघा असा गुलदस्ता तुम्हाला मिळतोय. म्हणजे याच्या रिलेटेड जे काही तुम्हाला प्रॉडक्ट हवे असतील ते सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे, ते सुद्धा आपण बघणारच आहोत. तर हे फुलं आधी आपण दाखवून देतोय. तर अशा प्रकारचा बंचेस आहे, तर 360 रुपयाला 6 पीस असे येणार आहेत. याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर आहेत बघा, लव्हेंडर कलर आहे, येलो,
ग्रीन आहे, म्हणजे इंग्लिश इंग्लिश कलर आहे, ग्रीन आहे, पिस्ता कलर आहे, बघू शकता.
हां
कलर्स पण आहेत, अलग अलग कलर्स आहेत, शेड दिलेले आहे, शेड पण आहे त्याला अलग अलग दिलेलं आहे, शेडेड पण आहे.
शेडेड मध्ये पण आहे. वाव, हे बघा अगदी स्वस्तात मस्त डेकोरेशन तुम्ही करू शकता आणि अगदी घर बसल्या. आणि ज्यांना पण डेकोरेशनची हौस आहे घरी बसून करायची, तर अशा प्रकारच्या या वस्तू घेऊन जाऊन तुम्ही नक्कीच करू शकता. इथे तुम्ही बघू शकता भरपूर व्हेरायटी आहे आणि काहीतरी वेगळं बघायला मिळतंय.
हे चंपा आहे, ह्याच्यावरून तुम्ही जे गावच्या ठिकाणी येतो चंपा, ते एक चंपा आहे, त्याच्या वरमाळा वगैरे जे ओरिजिनल बनतं तसं ओरिजिनल बनवू शकतात.
ओके, हां, वाव, तर 700 रुपयाला 100 आहेत.
एकदम ओरिजिनल लुक दिलं त्याचं.
हो, खूप मस्त. याच्यामध्ये तुम्हाला छोटे साईज पण बघायला मिळतात. हा कितीला असेल?
450ला 100 पीस आहे.
वाव, बघा फक्त 450 रुपयाला 100 पीस आहेत.
त्याच्यामध्ये साईज येणार, म्हणजे 500ला 100 पीस, 450 100 पीस, 700ला 100 पीस, असं अलग अलग साईज येणार, साईज प्रमाणे भेटणार.
ओके,
एकदम ओरिजिनल चंपा आहे.
वाव, तुम्हाला हवी त्या साईजची ही फुलं तुम्ही डेकोरेशनसाठी घेऊन जाऊ शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आहे. कलर तर आहेतच, साईज पण आहे.
साईज आहे, कलर आहे.
हे बघा ब्लू कलर आहे, ग्रीन कलर आहे, ब्लू कलर आणि शेडेड आहे. बघा पिंक कलरमध्ये किती मस्त दिसतंय. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर अशा व्हेरायटी आहे, बंचेसमध्ये आहे किंवा सिंगल फुलमध्ये आहे, पॅकेट तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला हवे त्या कलरमध्ये, हव्या त्या साईजमध्ये ही फुलं घेऊन जाऊ शकता आणि मस्तपैकी डेकोरेशन करू शकता.
कोणाला जर पाहिजे असेल, जर क्वांटिटी नसेल पाहिजे तर एकच पॅकेट, एक पॅकेट आम्ही देऊ शकतो. असं काही नाही की क्वांटिटी घेतली तर देऊ शकतो, एक पॅकेट पण देऊ शकतो आम्ही.
वा, ओके ओके. तर म्हणजे हे रिटेल पण आहे आणि होलसेल पण आहे.
होलसेल पण आहे.
सो तुम्हाला जशा पद्धतीने ते घ्यायचे आहे आपल्या परीने इथे येऊन ते निवडून तुम्ही घेऊन जाऊ शकता.
जसं तुम्हाला हवं असेल तसं डेकोरेशन तुम्ही करू शकता आणि भरपूर व्हेरायटी आहे.
करू शकता.
बघा इकडे मोठे मोठे फुलं सुद्धा आहेत.
हे सोलावूडचे जे डेकोरेशन केलं जातं, जे बास्केटला किंवा कुठल्या ट्रेला केलं जातात, ते हे सोलावूड आहे.
ओके.
ते सोलावूडचं मॅटल यूज केलं आहे बघा. 420 रुपयाला आहे 100 पीस.
वाव,
अलग अलग डिझाईन आहे, साईज आहे. ही पॅटल्स आहे, ही पॅटल्स आहे, पाकली आहे, 240 रुपयाला आहे.
याच्यामध्ये पण कलर आहेत ना भरपूर. वा, हे पूर्ण पॅकेट 240 रुपयाला.
हा पूर्ण पॅकेट 240 रुपयाला आहे.
वाव,
हे सगळं सोलावूडचं आहे. कलरफुल पाहिजे असं कलरफुल आहे. 700ला 100 पीस.
बघा कलरफुल मस्त.
म्हणजे कोणाला जर बास्केट वगैरे जर रेडीमेड द्यायचं असेल तर तुम्ही हे लावू शकता. हे बुके आहे, हे पण बघू शकता. जर तुम्हाला बास्केट वगैरे डेकोरेशन करायचं असेल किंवा तुम्हाला जर घर बसल्या डायरेक्ट द्यायचं असेल कोणाला तर तुम्ही हे डायरेक्ट लावून तुम्ही देऊ शकता.
वाव, मस्तच.
ट्रे, बास्केट वगैरे कशाला पण लावून देऊ.
याच्यामध्ये किती पीस आहे?
330 रुपयाला खाली 12 पीस आहेत. तुम्ही याच्यामध्ये डिझाईन बघू शकता. डिझाईन तर खूप आहे, अलग अलग डिझाईन दिले आहेत, कलर्स आहेत.
वा वाव, तुम्ही बघू शकता भरपूर व्हेरायटी आहे. त्यानंतर याच्यामध्ये या मटेरियलमध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन सुद्धा आहे फुलांमध्ये. हे बघा.
हे बघा, हे म्हणजे ते मला पट्टे वगैरे बनवायचे असेल किंवा काही कुठे डेकोरेशन करायचं असेल तर हे तूप लावू शकता.
ओके.
हे बॉलवाले आहेत.
वाव
हे बघा, इथं पॉईंट दिला आहे लावायला. याला तुम्ही तूप पितनी याला लावू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं करू शकता. हे एक निघाले तरी पण तुम्ही परत अटॅच करू शकता. अटॅच करा, वापस दिला आहे.
वाव
परत तुम्हाला फ्लावर अटॅच करा तरी पण तुम्ही फ्लावर घेऊन अटॅच करू शकता.
वा, मस्त, खूपच सुंदर आहे डेकोरेशनसाठी.
हे डेकोरेशन लेटर आहे.
हे कितीला पॅकेट आहे?
250ला 25 पीस येणार. 10 रुपये पीस एक आहे.
वाव, फक्त डेकोरेशनच्या फुलांमध्ये आपण बरीच व्हेरायटी बघितली, आणखी ती संपतच नाहीये. तरी सुद्धा परत आणखी काही फुलांमध्ये आपल्याला स्वस्त.
आहेत ना, खूप व्हेरायटी आहे. 300 रुपयाला खाली 100 पीस आहेत. हे तुम्ही म्हणजे तूप पितनी वगैरे फोम पट्टा वगैरे किंवा बॅकग्राऊंडला लावू शकताय.
ओके. वाव
हे 300 रुपये 100 पीस आहेत. कलर्स आहेत, 8-10 कलर्स. कलर पण बघू शकता हा, तुम्ही चॉईस करून कलर.
वा, हे कलर तुम्ही बघू शकता, पिंक कलर, रेड कलर आहे.
ह्याच्यामध्ये साईज आहे. ही बघा, ही 250 रुपयाला आहे, 100 पीस साईज आहे. ह्याच्यावरून लहान साईज पाहिजे तर लहान साईज पण भेटेल. 250ला 500 पीस येणार.
वाव, हा साईज आणि याच्यामध्ये फरक आहे थोडा.
ह्याच्यामध्ये साईजमध्ये अलग अलग साईज भेटेल. हे बघा, हे नेटचं कपडा आहे. जे तुम्हाला बॅकग्राऊंडला जर डेकोरेशन करायचं असेल तर हे 5 फीटचं आहे, फक्त 100 रुपयाला आहे. हे बघा, ओपन करून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता. 5 कलर भेटतील, 20 कलर आहे त्याच्यामध्ये. 5 फूटचा आहे कपडा. हे बघा, तुम्ही डेकोरेशन करू शकता ह्याच्याने.
वाव, मस्त मोठा मिळतोय तुम्हाला 5.
असं नाही की फॅन्सीच आहे, डेकोरेशनचं पण सगळं सामान आहे. हे बघा, तुम्हाला ओपन करून पण दाखवू शकता.
हां, बरेच जण असं नेट वगैरेचं डेकोरेशन करतात.
आणि माल चांगला येतो, असं काही नाही काय डिफेक्ट माल वगैरे येत नाही.
ओके.
माल तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बघून पण घेऊन जाऊ शकता. हे बघा, तुम्ही माल बघू शकता. 5 मीटरचा कपडा आहे, फक्त 100 रुपयाला आहे.
तर भरपूर व्हेरायटी तुम्हाला छोट्या फुलापासून आणि तेही मोगऱ्याच्या फुलापासून तर गुलाबाच्या फुलांपर्यंत, कळ्यांपासून असे भरपूर व्हेरायटी तुम्हाला इथे फुलांमध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण ग्रीनरीमध्ये वळतोय, तर इथे तुम्ही बघू शकता या वेलीनंतर आपण भरपूर याच्यामध्ये सुद्धा व्हेरायटी बघणार आहोत.
व्हेरायटी बघू शकता.
ओके, तर हे कितीला?
हे 220 रुपयाला आहे, 12 पीस आहेत, 8 फीट यांची लेंथ आहे.
वाव,
जे तुमच्या विंडोला मनी प्लांट बोलतात ते, तर ते सेम आहे, ते बघू शकता.
डेकोरेट करायचं. हो हो.
कलर पाहिजे तर कलर आहे. 400 रुपयाला 5 पीस आहेत, 8 फीटची लेंथ आहे याची.
बरं, याच्यामध्ये जर आपल्याला एक घ्यायचं असेल मिळेल का?
एक घेणं नाही शकत, पॅकेट भेटेल, एक 5 पीसचा एक पॅकेट भेटू शकतो, पण एक पीस नाही.
ओके ओके. हे बघा, छान असं जंगलच्या थीममध्ये, जंगलामध्ये जशी वेगवेगळे पानं आपल्याला बघायला मिळतात.
हा डिझाईन आहेत. डार्क पाहिजे तर एक डार्क कलर दाखवते तुम्हाला, जर डार्क करायचं असेल तर. म्हणजे याला जसं तुम्हाला बनवायचं आहे तसं तुम्ही हे मोडूनही बनवू शकता.
वा,
हे बघा, जसं असं काही काहीच नाही की ते असं स्ट्रेटच राहील. तर तुम्हाला असं मोडायचं असेल, तर तुम्हाला काही बनवायचं असेल तर तुम्ही असं अलग अलग प्रकारे दाबलं जायचं, त्यामुळे हे बनून जातो.
ओके
हे बघा, हे असं बनवू शकता.
ओके, वाव,
तुम्हाला जसं थीम ठेवायचं तसं तुम्ही थीम बनवून ठेवू शकता.
मस्त.
आणि परत ते तुम्हाला जर स्ट्रेट करून ठेवायचं असेल तरी पण ते वापस ते स्ट्रेट करून ते स्ट्रेट होऊन जातो.
परत ते वर्षानुवर्ष. हां हां,
ओके, आणि हे धुवू शकता, वॉशेबल आहे, काही डिफेक्ट नाही होण्यावाला ही नाही, पण परत लावू शकता.
वा,
तुम्हाला जर लावायचं असेल तर दुसरं काही चीज लावायचं तर काढून पण लावू शकता, करू शकता.
फुलं वगैरे आपण याला अटॅच करू शकतो. ओके, तर बघा अशा प्रकारच्या या फांद्या आहेत. याला जर तुम्हाला फ्लॉवर्स डेकोरेशन करायचं असेल, याला लावायचं असेल तर ते सुद्धा लावू शकता. खरंच आहे, एवढी व्हेरायटी आहे की बघून आपल्याला असं काय घ्यावं आणि काय नाही असं वाटतंय.
खूप आहे, लोक येतात, कन्फ्युज होतात की काय घेऊ नक्की, हे बघण्यासाठी लोक भरपूर आहेत.
हां, खूप सुंदर. आता बघा, डेकोरेशनसाठी जर तुम्हाला नसेल घ्यायचं तर काही हरकत नाही. घर सजावटीसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या वेलींनी घर सजवू शकता.
हे बघा, हे पण भारी आहे.
खूप सुंदर दिसतं. हे तुम्ही बघू शकता, भरपूर अशा व्हेरायटी आहे आणि हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्हाला ही पानं ओरिजिनल आहेत अशी वाटतायत आणि खूप सुंदर आहेत. सो तुम्हाला आवडणाऱ्या वेली तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता आणि मस्तपैकी ग्रीनरी डेकोरेशन आपण आपल्या घरासाठी करू शकता. त्याच्यानंतर काय बघणार आहोत?
आपण ही झाली मॅट, म्हणजे ती डेकोरेशनचं मॅट बॅकग्राऊंडला लावली जाते ती ही मॅट आहे.
ओके
ह्याच्यामध्ये दोन व्हेरायटी आहेत, एक ग्रीनिशमध्ये आहे आणि एक फ्लॉवरमध्ये आहे.
ओके, म्हणजे इथे पानं लागलेली असतील अशी.
हा, इथं पान ही फ्लॉवरवाली आहे, ही बघा, ही 4x6 ची साईज आहे, 700ला आहे.
ओके, हां,
ह्याच्यामध्ये 4 कलर आहेत. ती 4x6 ची साईज आहे आणि ही लाकडाची आहे, ही बघा, त्यामुळे ही धुवू शकत नाही.
ओके,
आणि याच्यामध्ये अजून एक व्हेरायटी आली आहे, तुम्हाला ती 1000 रुपयाला आहे, ती पण तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, कलर्स भेटू शकतात.
वाव,
700ला एक पीस आहे, कलर्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला जर म्हणजे ग्रीनच पानामध्ये पाहिजे असेल तर ही बघा, ही आहे, ही 350ला आहे.
बघ, वाव, फक्त
ही पण 4x7 ची साईज आहे ह्याची, प्लास्टिकमध्ये आहे बघा, ही प्लास्टिक आहे, हिला धुवू शकता, वॉश करू शकता.
ओके
ही जेवढी पाहिजे तेवढी तुम्हाला ही रुंद करू शकते, जशी बंद ही फोल्डिंग करू शकता तुम्ही.
ओके, वाव,
फक्त 1000 रुपयाला. त्याच्यामध्ये डिझाईन आहेत अलग अलग, तुम्ही बघू शकता. आणि ही काढून पण तुम्ही ह्याच्यावरती फुल लावू शकता, तसं तिच्यावरती नाही लावू शकत, ह्याच्यावरती सगळं डिझाईन करू शकता.
लावू शकतो आपण.
हे पण काढून तुम्ही रिटर्न ह्याच्यावरती फुलं पाहिजे तर फुलं लावू शकता. अलग अलग प्रकारचे आहे.
वा, ही किती साईजची आहे ही?
त्याच्यामध्ये डिझाईन दाखवते, डिझाईन ह्याच्यामध्ये साईज दिली नाही, कारण की जेवढी ही ट्रॅचेबल करा तेवढी ती होऊन जाईल, त्याच्यामध्ये साईज दिली नाही.
ओके. वाव.
डिझाईन बघू शकता तुम्ही, अलग अलग डिझाईन आहे, खूप 14 डिझाईन आहे.
हां, वेगवेगळ्या पानांच्या डिझाईन आहेत.
डिझाईन बघू शकता, डिझाईन बघू शकता.
भरपूर आहेत. वाव, आणि ओरिजिनल वाटतात छान.
डिझाईन तर खूप ओरिजिनल एकदम गावासारखं, म्हणजे गावच्या ठिकाणी लोक येणार ती म्हणजे जास्त हे वाटतं की ग्रीनरी डेकोरेशनचं आहे.
हां, एकदम ग्रीनरी decoration करायचं असेल तर.
हे बघा तुम्ही बघू शकता डिझाईन एवढ्या साऱ्या खूप डिझाईन आहेत, डिझाईन खूप सारे आहेत.
वाव, एकापेक्षा एक बघायला मिळत आहेत.
हा हे बघा तुम्हाला डिझाईन दाखवते, खूप साऱ्या डिझाईन आहेत. डिझाईन बघून घ्या तुम्ही, असं काय नाही की डिझाईन.
एकच आहे ते.
हे बघा,
ओके. वाव, भरपूर व्हेरायटी आहेत.
हे बघा अजून खूप डिझाईन, अशा 14 डिझाईन आहेत, अलग अलग पॅटर्न आहेत.
मस्त.
तुम्ही पॅटर्न पण बघू शकता, खूप साऱ्या पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये. नंतर आहे वेली आहेत, 100 रुपयाला आहेत बघा, एक पीस 100 रुपयाला आहे. हे बघा असं आहे, ओपन करून दाखवते तसं हे आहे.
जसं आपण पानांच्या वेली बघितल्या तसं हे फुलांचे आहेत.
हे बघा हे पण तसंच करू शकता, तुम्हाला जसं थीम ठेवायचं तसं ठेवू शकता.
ओके. वाव,
जसे त्याचे कलर लावलेले आहेत वरती बॅकग्राऊंडला. 100 रुपयाला फक्त आहे एक पीस.
याच्यामध्ये पण कलर्स आहेत ना भरपूर?
कलर 6 कलर्स आहे ना, हे कलर्स लावले तिथे, कलर्स पण बघू शकता, 6 कलर्स आहे ना.
ओके. ही एक कितीला आहे ही मग?
100 रुपयाला, ही पण 100 रुपये, फक्त 100 रुपयाला आहे.
फक्त 100 रुपयाला. वाव,
जसं तुम्हाला ह्याचं ठेवायचं तसं तुम्ही ठेवू शकता. हे पण तसंच फोल्डिंगचं वगैरे तुम्हाला जसं ठेवायचं तसं वरतून पण तुम्हाला जर कुठे अटकवायचं असेल तर तुम्ही हे करू शकता, अटॅच करू शकता.
मस्त. हां.
हे बघा हा हे राहू शकतो.
ओके, हे राहू शकतं असं. ओके, मस्त.
ओके, याच्यामध्ये 6 कलर आहे, याच्यामध्ये पण 6 कलर, फक्त 100 रुपयाला एक पीस आहे. तुम्ही कलर बघू शकता, कलर अलग अलग आहेत, पिंक, राणी, येलो सगळे कलर लावलेले आहेत.
कलर तर भरपूर.
हे बघा हे इस्त्री आहे, तुम्हाला जर लटकन वगैरे करायचं असेल आणि कुठं बॅकग्राऊंडला जर लावायचं असेल, वरती सिलिंग आहे तर हे तुम्ही लावू शकता. हे बघा हे 400 रुपयाला 12 पीस आहेत, तुम्ही हे बघू शकता.
वाव, अरे बापरे, मस्त.
ह्याच्यामध्ये 2 व्हेरायटी आहे, जर स्वस्त पाहिजे तर स्वस्त पण आहे, 200 रुपयाला 12 पीस.
ओके,
हे 400 रुपयाला भरगच्च आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पण वॉशेबल आहे, धुवू शकता, फक्त सरफच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि काढायचं, बस एवढं.
आणि काढायचं. ओके, इझी टू वॉश आहे.
आणि हे पण जसं ते दाखवलं ती निघू शकतं, तसं हे पण निघू शकतं आणि तुम्ही ह्याला अटॅच दुसरं करू शकता.
ओके, म्हणजे जर तुम्हाला कलरफुल करायचं असेल तर कलरफुल.
ओके, हा तर करू शकता तुम्ही.
वेगवेगळे डिझाईन घेऊन किंवा वेगवेगळे असे कलर घेऊन तुम्ही याला वेगवेगळं अटॅच करू शकता.
ही बघा ही स्टिक आहे.
भरपूर व्हेरायटी आहे, कलर एकापेक्षा एक आहेत. हां.
हे बघा जी इस्त्री तुम्हाला 400 रुपये दाखवली, त्याच्यामध्ये स्वस्तवाली आहे, ही 200 रुपयाला आहे, 12 पीस आहे. ही थोडी हलकी क्वालिटीची आहे, म्हणजे ती जास्त भरीव आहे.
वाव.
ही बघा ही पण यूज करू शकता, असं काही नाही की तीच यूज, ह्याच्यामध्ये हा करायचं असेल तर ही यूज करू शकता.
हां, जर खूप कमी किमतीचं decoration करायचं असेल.
ही पण तशी सेम आहे, फक्त ती जास्त भरगच्ची आहे आणि ही 200 रुपयाला 12 पीस आहे. ह्याच्यामध्ये 10-12 कलर येणार, सर्व कलर जे राणी, पिंक सर्व कलर्स भेटणार, कलर्स पण लावलेले आहेत.
ओके. वाव, याच्यामध्ये पण भरपूर कलर येणार आहे. हे बघा.
ही बघा ही स्टिक आहे, 140 रुपयात 2 पीस आहे, 70 रुपये फक्त स्टिक आहे. एका स्टिकमध्ये 7 लाईन आहेत बघा, 7 लाईन आहेत. आणि ह्याच्यामध्ये 6 कलर येणार, राणी, पिंक, ऑरेंज, ग्रीन असे कलर आहे ना, 6 कलर लागलेले आहेत.
वाव,
तुम्ही कलर पण बघू शकता. 140 रुपयात 2 पीस आहेत.
मस्त.
हे बघा, हे लोटस आहे.
नाईस.
जे तुम्हाला जर फ्लटिंगमध्ये करायचं असेल गणपतीच्या बाजूला किंवा कुठे कार्यक्रमासाठी गेलात की हे करून ठेवू शकता.
हं, हं.
हे बघा, हे लोटस आहे. साईज आहे त्याच्याप्रमाणे अलग अलग साईज आहेत.
हे
हे 540ला 12 पीस आहेत.
ओके.
हे 330 रुपयाला 6 पीस आहेत. साईज बघा, साईज आहे, अलग अलग साईज आहे.
वॉव!
हे पाण्यामध्ये तरंगणारा एक लोटस आहे. तुम्ही हे बघू शकता. तुम्ही बघू शकता म्हणजे तुम्हाला जर साईज पाहिजे तर साईज पण भेटू शकता. हे 480 रुपयाला आहे, 24 पीस. याच्यामध्ये एक कलर पाहिजे तर एक कलर साईज छोट्यामध्ये भेटू शकेल. हे बघा, हे ग्रीन पत्ते आहेत. जर तुम्हाला मागे जर गणपतीच्या मागे चक्र किंवा काही ग्रीन मध्ये झाडांमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही याच्याने अलग अलग डिझाईन आहे.
ओके.
130 रुपयाला खाली 12 पीस आहेत. तुम्ही डिझाईन बघू शकता.
वॉव!
डिझाईन खूप सारे आहेत, तुम्ही डिझाईन घेऊ शकता.
वॉव! जर तुम्हाला आणखी स्वस्तात हवं असेल, जर ग्रीन डेकोरेशन करायचं असेल तर.
बघा, हा थीम हा करण्यासाठी तर हे घेऊ शकता. 12 पीस येणार 130 रुपयाला फक्त. गोल्डन आणि सिल्वर येणार, ते 300 रुपयाला 12 पीस येणार.
बघा, मस्त डेकोरेशन करू शकता. कलर खूप सुंदर सुंदर आहेत.
हे गोल्डन आहे.
तुम्हाला माळा सुद्धा बघायला मिळतात.
380ला 5 पीस आहेत.
ओके.
5-6 फीटची लेंथ आहेत. कलर आहे, 6 कलर 6 भेटणार. पिंक, राणी आहे, येल्लो आहे, मँगो आहे.
हां. वॉव!
कलर्स आहेत, कलर्स पण भेटणार तुम्हाला, अलग अलग कलर्स आहेत.
याच्यामध्ये कमळाची डिझाईन पण टाकलेली आहे मस्त.
हा, जर तुम्हाला हे घरात बसून पण तुम्हाला हे बनवू शकता तर मग हे लोटस आणि हे पत्ती आमच्याकडे आहे. रॉ मटेरियल पण आहे, रॉ मटेरियल पण आहे.
अच्छा, रॉ मटेरियल पण आहे. ओके.
हे लोटस येणार 400 रुपयाला 100 पीस, 4 रुपये पीस. साईज छोटी पाहिजे छोटी पण आहे.
वाह!
300 रुपयाला 100 पीस, 3 रुपये पीस. म्हणजे तुम्हाला जर हे म्हणजे महाग वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल आपणच बनवलं पाहिजे तर तुम्ही हे रॉ मटेरियल घेऊन जाऊ शकता.
मस्त. बनवायचं. ओके.
रॉ मटेरियल सेम पण आहे, सेम भेटू शकतो.
जशा आपण माळा बघितल्या, त्यानंतर ही तोरणं सुद्धा आहेत.
झुंबर आहेत ते हा, जे मंडपीच्या वरती लावले जातात त्याच्यामध्ये तुम्ही लाईट पण लावू शकता.
झुंबर आहेत. वरती लावतो.
हे बघा, पॉइंट पण आहे आतमध्ये. याच्यात लाईट म्हणजे तुम्हाला वायर सोडून तुम्ही याच्यात बल्ब पण लावू शकता.
वाह! ओके.
अलग अलग प्रकारचे झुंबर आहे. हे 350ला आहे हे 3 झुंबर. आणि छोटी साईज आहे ते फक्त 150ला आहे.
ओके.
त्याच्यामध्ये 4 डिझाईन दिले आहेत.
वॉव! मस्त. हे झुंबर तुम्ही लावू शकता.
हे तुम्ही कशामध्ये पण हा झुंबर यूज करू शकता किंवा घरामध्ये पण लावू शकता. तसे तोरण आतमध्ये दिले आहेत, तोरण बघू शकता तुम्ही, अलग अलग तोरण आहेत.
ओके.
ही बघा, ही ग्रीनिश मॅट आहे.
हं.
ही जर बॅकग्राऊंडची मॅट आहे, तुम्ही ही कशाला पण यूज करू म्हणजे बॅकग्राऊंडला यूज करू शकता. यासाठी तुम्हाला जर ही सिंगल 2 बाय 1.5ची साईज दिली आहे, तुम्हाला जास्त जर हे करायचं असेल, अटॅच करायचं असेल तर हे टॉप दिलेले आहे, तुम्ही याच्यामध्ये अटॅच करून तुम्ही यूज करू शकता.
ओके. तर या ग्रीन मॅटमध्ये तुम्हाला भरपूर अशा व्हेरायटी मिळणार आहे आणि 1 मीटरपर्यंतच्या असा संपूर्ण पट्टा जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे. तर याच्यामध्ये भरपूर अशा व्हेरायटी आहे. सो तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. आणि इथे असलेलं सर्व डेकोरेशन आम्ही एकत्र दाखवू शकत नाही, जेवढं शक्य होतं आहे तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्ही इथे येऊन नक्कीच खरेदी करू शकता. मात्र यांची अट अशी आहे की तुम्ही इथे येऊन जर खरेदी करत असाल तर तुम्ही फक्त कॅश पेमेंट करू शकता आणि जर तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायची असेल तर ते तुम्ही आधी पेमेंट करून मग तुम्हाला ते घरी पोहोचवले जाईल, डिलिव्हरी दिली जाईल. सो इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद Swati.
Thank you.
परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. जर तुम्ही भुलेश्वरला ही खरेदी करणार असाल तर देना बँकवाडी या बिल्डिंगमध्ये यांची ग्राउंड फ्लोअरला शॉप आहे, शांती थ्रेड्स या नावाची. आणि ही शॉप पूर्ण 8ही दिवस चालू आहे. संडेला फक्त 11 वाजतापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही शॉप ओपन असणार आहे. आणि पूर्ण आठवडाभर वर्किंग डेजमध्ये सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपासून ही शॉप सुरू असणार आहे. सो तुम्ही इथे येऊन ही खरेदी नक्कीच करू शकता.